हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती आपण सर्वांना देत आहात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
ए शांतता राहिला तो.
श्री स्वामी समर्थ महाराज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा उत्साहवर्धक असा कार्यक्रम आपल्या आशीर्वादानं सर्व आपल्या बंधू भगिनींनी मनोभावे, श्रद्धेने, भक्तीने पार पाडला.
माईक घे, माईक माईक त्या कपाटातलं माईक.
सात दिवस हवनयुक्त गुरुचरित्र घेणं एवढं सोपं नाही, पण अशक्य ते शक्य करतील स्वामी. आणि हे चमत्कार आपल्याशिवाय कोणी या कलियुगात करू शकत नाही. अनेक गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या आणि सर्व बंधू भगिनींना त्याची अनुभूती पण येत आहे, यायला पाहिजे, येईल सुद्धा. पण एवढं मोठं कार्य या मुलुंड विभागामध्ये आपल्या आशीर्वादाने होत आहे आणि प्रत्येक सेवेकरी अगदी मनोभावे कुठलाही मान अपमान न मानता अगदी माझं घरचं काम आहे अशा पद्धतीने सर्व काम करते.
माईक
आणि यासाठी सर्व सेवेकऱ्यांच्या पाठीशी आपण सदैव उभे राहून भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ब्रीद वाक्य आमच्या मनामनात श्वासा श्वासामध्ये असं रुतलेलं आहे की ते कधीच बाहेर पडू शकत नाही. आणि हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती आपण सर्वांना देत आहात. आणि यासाठी या संपूर्ण माहोल जो आहे तो कलियुगात दिवसेंदिवस वाढत आहे. हे आश्चर्यकारक असं
घ्या, त्या लोकांना ऐकायला नाही येते.
चालू आहे.
बोला बोला,
हे हॅलो
आवाज कर रे, आवाज नाही.
हॅलो हॅलो
कलर हे हिरवा कलर आहे, हिरवा.
निम बोलून झालं
नाही बोला, परत बोला, बाहेर कमी कर
नाही, यावेळेस माईक चांगलं आहे.
फक्त थोडा तो.
श्री स्वामी समर्थ. कलियुगातील एक आध्यात्मिक अतिशय उच्च अशी जी काही सेवा आपण सर्व बंधू भगिनींच्याकडून या सात दिवसामध्ये करून घेतलेली आहे, त्यामध्ये हवनयुक्त गुरुचरित्र जगामध्ये फार कमी ठिकाणी होत आहे, परंतु हे करणं सुद्धा एवढं सोपं नाही आहे. पण या आपल्या आशीर्वादानं ह्या अतिशय कठीण अशा गोष्टी अतिशय सुंदरपणाने सोपेपणाने होतात, हाच मोठा चमत्कार आहे.
होय.
आणि याकरता आपला आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहेच आहे, सदैव राहू द्या. आणि ज्या भक्तांच्या इच्छा अपुऱ्या आहेत किंवा काही प्रदर्शित केलेल्या आहेत त्या आपल्या आशीर्वादानं पूर्ण होऊ द्या. कारण आम्हाला सुद्धा जरा थोडीशी प्रेरणा मिळू द्या. आम्ही भांडून तुमच्याकडून काहीतरी मागून घेत असतो. आम्हाला हे आमच्याही अपेक्षा असू द्या, न्यून ते सरावे अधिक ते मिळावे, अशा प्रकारे आमच्यात न्यूनपणा काय राहू देऊ नका. तन मन आणि धन या सर्वांच्या दृष्टीने आपण सदैव पाठीशी राहू. सगळ्यांना छानपैकी सुंदर असं जीवन जगण्याच्यासाठी आपल्याला प्रवृत्त कर-, करत आहात आपण. आणि याकरता आपले धन्यवाद आणि किती उपकार आपण मानावेत, आम्ही आपले थोडेच आहेत. आणि अशी महान शक्ती आमच्या पाठीशी आहे, हे आमचं पूर्व सुकृत कुठेतरी असेल आणि भाग्य असेल म्हणून आपण सेवा करून घेत आहात. आणि यासाठी या सर्व बंधू भगिनींच्या वतीने आपल्या चरणी विनम्र भावे एवढीच विनंती करेन की प्रत्येकाला चांगलं आरोग्य लाभू द्या आणि चांगलं आरोग्य असेल तरच आम्ही छानपैकी सेवा याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे करू. आणि पुढच्या वर्षी मला वाटतं या वर्षी तीनशे झाले, पुढच्या वर्षी हजार पर
पाचशे
साडेतीनशे झाले,
हजारपर्यंत जाऊ द्या.
पाचशे
साडेतीनशे.
आम्ही हजाराची अपेक्षा करतोय की हजार
पाचशेच्या वरती जाईल.
संतोषला सांगायला पाहिजे अजून जागा पाहिजे आम्हाला.
सेवेकरी गुरुक्षेत्र होऊ द्या आणि हजार हजार सेवेकरी बसतील अशा प्रकारची व्यवस्था आपण कशा करायची ते आपणच ठरवा.
बरोबर.
एवढं आपल्या चरणी विनंती करतोय. आणि वैयक्तिक नावं घेत नाहीत, आमच्या भगिनींचं अतिशय मोलाचं कार्य आहे. मी तरी म्हणेन असं आपल्याला दुजाभाव किंवा तुलना करायचं नाही आहे, परंतु आमच्या भगिनी एवढ्या काम करतायत की त्याला तोड नाही. पुरुष मंडळी रागावले म्हणून त्यांचं आम्ही धन्यवाद नाही. पुरुष मंडळी सुद्धा काही कुठले हेवे दावे काही असताना नसताना सुद्धा किंवा असले तरी आम्ही तेवढ्यापुरते बोलतो चालतो, हे आहेच आहे.
हा, तेच ना.
आपल्यालाही त्याचा त्रास झालेला आहे, आपल्याला माहिती आहे. तुम्हाला सुंदराबाईने तुम्हाला दिवसभर उपाशी ठेवलं होतं, संध्याकाळी जेवायला दिलं होतं. तसं आम्हाला सुद्धा काही लोकांचा होत त्रास होता असं नाही, पण आम्हाला त्रास करायचा नाही. आम्हाला याच्याही पेक्षा फार सुंदर असं मुलुंडमध्ये आपलं हे केंद्र आहे, ते नुसतंच मुलुंडमध्ये नाही, नुसतंच महाराष्ट्रात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतामध्ये झालं पाहिजे अशा प्रकारची आम्ही अपेक्षा करतो आहोत.
अख्ख्या जगात.
तसे आम्हाला सुबुद्धी द्या. आणि यांचे फार मोठे आधार समजे आहेत ते आपले कोनेकर साहेब, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत्या. कारण त्यांच्या इच्छेशिवाय, त्यांच्या अपेक्षेशिवाय आणि त्यांनी केलेल्या धाडसाशिवाय हे सगळंच अशक्य होतं.
हम्म. हम्म.
अशक्य आहे.
हम्म.
आणि आपल्या कुणाचं को-, कोणा कोणाला सुद्धा एवढं मोठं धाडस करता आलं नसतं.
हम्म. नाही नाही.
आम्हाला हे फक्त दरबार सजवायला दहा वर्ष लागली होती आणि हे
हो, मग काय.
असू दे ना, आम्हाला काय भीती नाही. तर
नाही, कसली भीती आहे, कसली काही नाही भीती. आता म्हणून बघायची नाही भीती.
असे धाडस करणारे आपण माणसं पाठवलेले आहेत आणि म्हणून आम्ही हे सर्व एवढं मोठं धाडस करीत आहोत.
हा, त्यांनीच पाठवलं.
आणि त्यासाठी आपले कसे उपकार किंवा आपल्या चरणी कशी सेवा रुजू करावी हे आम्हाला कळत नाही, पण आहे ती सेवा गोड मानून घ्या. काही सात दिवसामध्ये चुकलं असेल, माकलं असेल, चुकून एखाद्या वेळी काहीतरी कोणाला बोललं असेल काय असेल ते सुद्धा मोठ्या मा आपल्या आशीर्वादानं दूर होऊ द्या. आणि आम असाच असा भाव, स्वामीमय भाव, दत्तमय भाव दरवर्षी आमच्याकडून सर्वांच्याने करून घ्या अशी आपल्या चरणी विनंती करून सर्वांना आशीर्वाद देऊन सर्वांच्या पाठीशी सदैव राहून सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊन याहीपेक्षा आम्हाला फार उत्साहानं एक काम करण्यासाठी एक संधी द्या, असेच आपल्या ताकद द्या, असे आपल्या चरणी विनम्र भावे विनंती करून आपण इथे थांबूया. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री स्वामी.